आता बरं वाटतंय ना?
किती लांब राहिले घर?
का बरं?
खोली किती लांब माहिती झोपायचं?
आहे की, आहे की, इथंच आहे, समोरच आहे आता. हा, तिकडे कुठे हात द्यायचा? तिकडे कोणी येणार नाही गेला. हात खाली ठेवा.
ते दिसत नाही ना ग.
काय रे देवा, डोक्याला ताप आहे. दिसत नाही का? आता मी एवढं पकडलंय ना, चला पाऊल पुढं पुढं टाकत चला.
हं?
हा हा, या या.
नसतं ऑपरेशन केलं ते परवडलं असतं माहिती.
दमनी नाही त्यांना.
हा.
दमनी नाही तर पडतीन इकडं.
हा हा, नाही पडत आणि पकडले की तिथं. हा, या इथं झोपा. हं? इकडं तुम्ही झोपा, मी इकडं आम्ही झोपतो दोघी. अहो, तिकडं कुठं चाललं?
पडशान पडशान.
हा,
मला वाटलं इकडे जाईल खाट.
तिचं काय पाय दाबायला चाललं का? अहो इकडे, अहो काय रे पांडुरंगा.
कुठे कुठे खाट कुठे?
अरे बाबा, खाट इकडं समोर समोर. अजून दोन पावलं पुढं, अजून पुढं एक.
हं. हं.
हा.
मस्त इथे काय?
व्यवस्थित आहे. हा, या. काय बोलायचं, कुठेही करा, तिकडे करा.
डोकं कोणी का करू? नाही नाही, ऊस ऊस कुठे?
हा, तिकडे करा.
ऊस ऊस कुठे?
उसा इकडं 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 डोकं करा.
इकडं पाठीमागं राहिलं का?
हा, सरळ पाय ठेवा तिकडं. ते दिवस हे करा, बाळ पण लागत आहे. झोपा. खाली सारखं तर डोकं आणि फुटायचं आणि डोक्याची आणि परत काय ऑपरेशन. अहो बाहेर कुठे चालले तिकडे?
तू तर म्हणते खाली सरळ.
हा, खाली म्हणजे थोडंसं खाली सरकायला सांगितलं होतं. अजून म्हातारपण अजून यायचंय, अजून काय काय करावं लागतंय मला काय माहिती. आता अजून अजिबातच तुम्हाला दिसत नाही काय?
नाही ना.
एवढं मोठं ऑपरेशन केलंय तरी पण 1.5 लाख रुपये खर्च झाला.
अगं ते डोळे ताणू ताणू ऑपरेशन करीत राहते बाई.
अगं पण थोडं तरी काहीतरी दिसायला पाहिजे की नको?
बरं मी काय तो लाईट लावून दे ना मला दिस.
काय दिसायचंय तुम्हाला?
लाईट चालू आहे दाजी.
नाही नाही, लाईट लावून दिले ना दिसत थोडंफार असं.
हा, पण तुम्हाला दिसत नाही बोलले ना?
नाही नाही, पण लाईट इथे ना थोडं चमकत असं.
अहो तुम्हाला काय उपयोग, कशाला उठता? या अंगावर घ्यायचंय. बरं बरं. हम्म. मी काय बोलते, आता चष्मा बिस्मा तुम्ही लावता बरोबर, थोडं तरी दिसत असेल ना?
हम्म.
100 मधलं 10 50 10 20 तरी काहीतरी, 50 पण नको. हा, किती आहेत बोट?
नाही दिसते.
जेवलात ना? आता झोपा, निवांत झोपा. हा, आणि रात्री काय खाली बाथरूम बिथरूमला उठू नका. आता जाणार कोणाच्या अंगावर पडायला, धड पडायला.
बाई
हम्म.
झोपली?
हम्म.
मला तर टेन्शन येऊ राहिलं, दाजीला दिसत का नाही दिसत?
काय हो दाजी?
मुताय जाते.
मुतायला जायचंय का? उठू का मी ताईला?
नाही, तिला झोपू दे, मला घेऊन चल ना.
मी कश काय घेऊन जाऊ? ताई, अय ताई, दाजीला मुतायला जायचंय.
हम्म. तिथे ठेवलं ना खाली पोट, त्याच्यात करल बाई, राहू दे मला झोपायला.
आ ते उठून इकडं आले.
काय?
उठून इकडं आले.
कुठून इकडे आले?
हम्म.
ओ आंधळे बाबा, काय झालं? इकडे कुठं? इकडे या. अरे पांडुरंगा.
मुताय चालले मुताय.
अहो तिथं खाली पोट ठेवलं होतं ना पण लघवीचा.
कुठे ते गाड?
इथं खाली पोट ठेवलं होतं ना, कशाला उठायचं?
ते मला दिसतंय का?
हा, आणि मग हिला कशाला उठवायला गेले?
ते मी नाही तिला उठवलं.
मग
अगं त्याचा हात लागला तोंडावर.
तोंडावर हात लागला?
आधी इकडं पायाकडे चापेत चापेत चालले.
बसा तिथं बसा, सरका माग, मागे या दोन पावलं.
जाऊ माग.
हा.
हं.
काय झालं?
नाही लय का मुताय जायचं होतं.
पण रोज तुम्ही त्याच्यामध्येच करता ना, आज कसे रात्री उठून मुतायला यायला लागले?
ते सापडलं नाही ना मला.
वास येतो ग तिथं.
नाही नाही, लय सापडलं ते, सापडणार तिकडे म्हणत.
पण वास बी येतो तिथं.
ते काय चहा पिऊ पिऊ लय मुत सुटलं बा करा.
काय ला त्या डोळ्याला चहा चालत नाही दाजी.
कोणी सांगितलं एवढं मग घटाघट चाय प्यायला?
दूध प्यायचं, त्याच्यामध्ये घी टाकायचं, मग दूध प्यायचं.
दमाने प्यायचं ना जरा.
झोपतो पण.
कधी पण झोपेचं खोबरच करणार माणूस रात्रीच्या वेळेला.
खोबरं आता जाऊ दे ग, त्याला दिसतच नाही म्हणल्यावर नाही इलाज आहे ना बाई.
आता काय माणूस आता फ्रीज मध्ये जाऊन झोपणार का आता? हा.
कुठे कुठे ती जागा?
इकडे इकडे.
दिलेच आहे ना.
आणि इथून इथपर्यंत कशाला गेले? तिथपर्यंत तुम्हाला मुताला जायचं होतं तर हा रस्ता तुम्हाला बरा दिसला.
ते आता मला वाटलं इकडे आहे दरवाजा काय.
कुठं दरवाजा?
मला वाटलं तू झोपेली काय मग.
सारं झोपेचं खोबरं करून ठेवलं बाई.
नाही, हाच रस्ता तुम्हाला कसा दिसला पण बाहेर जायचा?
हे झोपू दे काय बाय, झोपू दे मला.
झोपू दे म्हणजे?
तुझे रात्र दिवसा कटकट चालू.
दाजी कमीत कमी मुतून तर या मग आता, नाही तर गोदडीत मुतशान.
जाऊ दे ती गाडगा.
काय चाललंय यांचं मला समजत नाही.
ए बाई, त्याला मुतायला घेऊन ये.
इथून माणसाला जाता येत नाही.
ऐ त्याला मुतायला घेऊन जाय, नाही तर मुतीन गोदडीत वास सुटन. सकाळी धुवावं लागन तुलाच.
हम्म?
किती वाजले?
5 वाजता आले ना.
5, 4:30 झाले आता. 5 वाजता आले म्हणजे तुम्हाला कसं माहिती 5 वाजायला आले ते?
नाही नाही, अंदाज.
ए बाई, नवरा बायकोचे भांडणं तुमचे.
ते कोंबडा आरत होता ना मला पाच.
हा, इथे खाली पॉट आहे, त्याच्यात मुता काय मुतायचं.
चालेल.
झोपा ना गपचूप दोघं बी. तुम्हाला काय दिवस उगला का ग?
अगं झोप आहे आम्हाला, काय हौस आली का रातचं जागायची?
दाजीला झोप नाही, तुलाही झोप नाही. हम्म.
झोपली वाटतं.
अं? भाजी.
एक महिना झाला, थांब ना.
काय थांबणार?
एक महिना झाला ना.
ए बाई.
आपण सांग.
ए ताई.
हा.
अगं हे काय आहे? अगं इकडे उठून पाय ना.
आता मगाशी तर बोलली झोपू देत नाही, झोपू देत नाही, ना तर काय तुझं चाललंय?
ए बाई, तो नवरा माग वादळीत शिरला ग बाई.
काय? परत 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 उठला का हा?
ते माग वादळीत शिरू राहिले आता.
हा, काय चाललंय तुमचं? हा, माणसाने तर मला, हा, काय चाललंय?
कुठं कुठे कुठे तू?
नाही, तुमचं चाललंय काय?
हम्म.
चष्मा कुठे आहे?
होय.
चष्मा इकडे आहे. हा, काय रात्री चमत्कार झाला की काय? परी बिरी आलती की काय कुठं कोणी? तुम्हाला दिसायला लागलं काय?
हम्म? नाही.
मग चष्मा कुठे आहे? काय काम होतं तुमचं इथपर्यंत यायला? हा, चष्मा तर तिकडे पडलाय तुमचा. काय बोलते मी?
अगं बाई, त्याला सगळं दिसत आहे. त्याला चावटपणा करायचा होता म्हणून ते माग वादळीत शिरले. कळलं का?
काय बोलते ती? हा, म्हणजे तुम्हाला दिसतंय ना सगळं?
ते तुला येड्यात काढून राहिले, येडी घुमू राहिले तुवाली.
नाही दिसत?
दिस.
तरीच मला काल संशय आला होता. हे काल इथं उठून गेले तर मला असं वाटलंच होतं.
हा ठीक आहे, पहिल्यांदा झाली चूक समजा, पहिल्यांदा त्यांनी नसन केलं असं आपल्याला वाटलं होतं.
हा, बरोबर बोलतेस.
आणि आता डबल ते गोदडीत, बरं माझ गोदडीत घुसले.
काय म्हणजे तुम्ही नाटक करताय ना?
हम्म.
हा चष्मा इकडं पडलाय.
चल.
हा हा चष्मा इकडे नाही ना, चष्मा तर देणारच नाही आता, तर तुझे डोळेच तुमचे फोडायला पाहिजेत.
हम्म. चष्मा कुठे? चष्मा.
आता आता नाटक काय काय तिला काय चापचूप करायला लागले?
गबासा नका नाटक करू.
हा,
चष्मा.
तिकडे जा.
का सरळ सांगा.
काय नाटक चालले?
हा, तुम्हाला दिसतंय की नाही? हा, नाही दिसत?
म्हणजे ती ऐकून घेऊ राहिले तुमचं, तर तुम्ही येड्यातच काढू राहिले.
हे खाली उतरून काय करत होते? हा?
आ ते मागवत घुसत होते ना.
मला वाटलं तू म्हणून मी घुसलो होतो गोदडीत.
घुसले?
मला चापीत होते चांगले ती.
काय रे बाबा, कशाला चापत कशाला होते तिला?
तुला माहिती आहे ना दवाखान्यात 15 दिवस. मला वाटलं तू का
मी तिकडे असते मी, म्हणजे तुम्हाला इथपर्यंतचा रस्ता दिसला, तुम्हाला तिकडचा रस्ता दिसला ना माझ्याकडचा?
नाही नाही, मला दिसत होतं का?
हा, आणि मग तिला चापचूप करायला तुम्हाला बिना चष्म्याचं बरं दिसलं.
बरं गालावर हात ठेवायला बरं दिसलं त्याला, असं गालावर हळूच हात फिरवला.
अरे काय किती पापी आणि नीच जातीचा आहेस, मला समजत नाही.
नाही जे माय माय गोदडी मला झोप होती.
हा, ए तिची गोदडी आहे, तिचं कपडे तिचे ते,
त्या दिसत आहे ते मध्ये वाटा वाटा पाहत्या.
म्हणजे तुम्हाला दिसतंय ना? ए उठ भल्या माणसा, एवढा 1.5 लाख रुपये मी खर्च केला. उठ, 1.5 लाख रुपये मी खर्च केला तिला, तिला कुठं आता नाटक करू नको, सरळ उभा राहा.
अ बाई हे नाटक काय करू राहिले?
राहा सरळ, सरळ उभे राहा.
निघा बरं दाजी तुम्ही,
हा, आम्हाला ना माहिती आहे तुम्हाला दिसतंय, नाटक करायची गरज नाहीये, नाटक करायची गरज नाही.
नाका चापायचं नाटक करू आता ये.
मा आतरून कुठे, आतरून आतरून कुठे मावलं
खिशातून पैसे काढतो, थांब, पैसे काढतो खिशातून. हा
आतरून कुठं असं आतरून वर
आतरून कुठे?
अंथरून, हा तुम्हाला बरोबर सगळं दिसतंय ना?
लावेल राहत ढगाला.
हा, म्हणून ही सगळी नौटंकी चालू होती का तिला चापचूप करायची?
नाही ऐकू येते मला, दिसत नाही फक्त.
काल पण तेच, आज पण तेच. हा, सरळ उभे राहा, सरळ उभे राहा. चष्मा तिकडं, हा गॉगल तिकडं, तुम्हाला बरोबर दिसायला लागलं ना आता? हा दिसतं की नाही बरोबर?
नाही ना.
हा मग ती बरोबर तुम्हाला दिसली?
काय दिसत, काय पाहायचंय तुम्हाला अजून दाजी?
हं?
काय अपेक्षा ठेवली तुम्ही बघायची अजून?
मा ते मुताचं डबडं
मुताचं दबड
अगं हे तुला बरंच आगमूत करायला लावून राहिले, त्या बाबाला सगळं दिसत आहे.
नाही, त्यांच्या मनातच काहीतरी वाईट होतं ना. चला घराच्या बाहेर आत्ताच्या आत्ता निघ, आत्ताच्या आत्ता निघ, घरामध्ये थांबायचंच नाही. तर पोरीला चापचूप करायला लागतं. चल ग, चल, हाकल यांना, हाकल. असं नौटंकी बस झाली, निघा घरी, निघा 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 इथून.
जा बरं दाजी तुम्ही निघा तर निघा
हा दिसत नाही, दिसत नाही बोलतात, जा.
निघा, गे लावून दरवाजा. अगं तुला येड्यात काढीत होता तो माणूस असा, म्हणजे त्या बाबाला सगळं दिसत, बळजबरी तुला आगनमूत करायला लावून राहिलं त्याचं.
येड्यात म्हणजे 1.5 लाख रुपये खर्च केला ग, आणि मला असं वाटलं की त्याला दिसल, आणि माझ्यासमोर नाटक करत होते.
जाऊ दे, गेले आता आपले पैसे गेले, पण यायला कळत नाही की यायचंच घरातलं जाते म्हणून पैसे, एवढं तरी नॉलेज पाहिजे ना या.
माफ कर, तुझ्यावरती त्यांनी हात टाकला, तुला काय चापलं वगैरे?
नाही ग बाई, तुझी काही चूक नाही त्याच्यात, बाबाच तसं चावनट आहे. हा खुशाल मागवा शिरला, खुशाल चेहऱ्यावर हात फिरवायला, तू नको ताण घेऊन. बरं झालं जागी झाली मी, मी तुला सांगितलं, तुला येड्यात काढलं ग त्याने.
येड्यात काढलं म्हणून तर ते भांडात उघडं पडलं, नाही तर मी येड्यासारखी करतच होती, करतच होती.
तू अशीच पहिल्यापासून वन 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 वनच, शेवटी नवऱ्याने वन वनच केली. जाऊ दे
काय माझं नशीब ग.
जाऊ दे, नको रडू तुझं.
आता त्याला मी घरातच नाही घेणार.
सांगितलं मला दिसायला लागलं, पण माहीत नाटकं जसे की सगळ्या मापाचे होते, त्यामुळे मापित आता उघडं पडलं. आता आहे ना त्यांना किती पटवलं, आंधळाचं रूप घेतलं, पण त्यांना आता खरं पटणार नाही.
बाहेर.